मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
दहिवडी विटा सांगली मिरज या NH-160 महामार्गाच्या रुंदीकरणाचे काम जोमात सुरू असून तुपेवाडी पुलानंतर आता कातरखटाव पुलाचे बायपास रोडचे काम मार्गी लागले असून लवकरच पुलाची तोडफोड सुरू होणार असे एकंदरीत दिसून येत आहे. गेली 60 वर्षांचा कातरखटाव येथील हा ऐतिहासिक पूल अशी ओळख आहे. या पुलाने 60 वर्षात अनेक उन्हाळे पावसाळे सहन केलेत. महामार्ग असल्याने या पुलावरून रोज हजारो वाहनांची वर्दळ चालू आहे. परंतु आता महामार्गाचे नवीन काम सुरू झाल्याने आणि पूल 4 पदरी होणार असल्याने संबंधित कंपनीने बायपास रोड तयार करण्यासाठी कातरखटाव चौक रिकामा करून घेतला आहे. त्यामुळे कातरखटाव चौक घेतोय मोकळा श्वास अशी चर्चा होत आहे. कातरखटाव चौक अवाढव्य आणि सुशोभित होण्यासाठी सरपंच तसेच आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते याकडे बारकाईने लक्ष देणार आहेत. तुपेवाडी या पुलाचे तोडफोडीचे काम पूर्ण झाले असून कातरखटाव पुलाचे काम 2 ते 3 दिवसात सुरू होणार अशी चिन्ह दिसत आहेत. गेली 60 वर्षांचा पूल तुटणार असल्याने ग्रामस्थांमध्ये कुजबूज आणि चर्चा होत आहे. त्यामुळे आता सध्याला तुपेवाडी बंडपुरी पुलाच्या कामानंतर संबंधित कंपनीने कातरखटाव पुलाचे काम युद्ध पातळीवर हाती घेतले असून आता लवकरच कातरखटावच्या वैभवात भर टाकणारा जुना पूल नवीन कामासाठी तोडण्यात येणार आहे. अशा तऱ्हेने या महामार्गाचे काम आता गेली 6 महिन्यांपासून युद्ध पातळीवर सुरू असल्याचं दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.